शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका शारदा रामदास मोरे ह्या आपल्या 37 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या या सेवापूर्ती गौरव समारंभानिमित्तानं सुकेवाडी गावात भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला संगमनेरमधील प्रतितयश डॉक्टर प्रदीप कुटे, गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब गुंड, मुख्याध्यापिका सुरेखा बुरकुल, जालिंदर बडे, कल्पना बिडवे, लक्ष्मण कुटे, सरपंच योगिता सातपुते, अशोक सातपुते, गोरख सातपुते, वैभव सातपुते, तंटामुक्तीचे अध्यक्ष खंडू सातपुते, सुनीता कांदळकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश सातपुते, रंजना आव्हाड, राजेंद्र शेटे, त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील संभाजीराजे नरसाळे, अभयसिंह नागरे पाटील, भास्कर कोल्हे, शारदा मोरे यांच्या मातोश्री मथुराबाई कोल्हे, वडील विष्णू कोल्हे, त्याचबरोबर भास्कर कोल्हे, राजेंद्र कोल्हे, देवराम वरपे, पंढरीनाथ घुले यांसह मोरे परिवारावर प्रेम करणारे आप्तेष्ट नातेवाईक यांची उपस्थिती होती. शारदा मोरे यांनी कोल्हेवाडीसारख्या ग्रामीण भागात आपलं शिक्षण पूर्ण करून ज्ञानदानाच्या पवित्र कार्यात स्वतःला सिद्ध केलं. अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांवर मायेचं पांघरून घालून त्यांना ज्ञानदानाचं पवित्र काम केलं. तालुक्यातील खांबे, वडगाव लांडगा, खंडेरायवाडी, अकोले, कळस आणि सुकेवाडीसारख्या भागात गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून शिक्षणाचे धडे दिले. तर या कार्याचं मान्यवरांनी कौतुक केलं.
शारदाताईबद्दल सांगायचं म्हणजे त्यांच्या आईचं नाव मथुराबाई आणि वडील विष्णू कोल्हे. त्यांना दोन भाऊ, आता या ठिकाणी त्यांचा उल्लेख केला गेला, ते सुभाषजी कोल्हे आणि राजू कोल्हे. अशी ही त्यांची बाहेरकडची मंडळी. त्यांचं आजोळ खऱ्या अर्थानं मला वाटतं पोखरी बाळेश्वर, त्यांचा जन्मच पोखरी बाळेश्वरला झाला. 5 भावंड, 2 भाऊ आणि 3 बहिणी असा त्यांचा एक कौटुंबिक परिस्थिती आहे. शारदाताईचं शिक्षण अर्थातच पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हेवाडी या ठिकाणी झालं. त्याच्यानंतर 8वी ते 10वीचं शिक्षण जनता विद्यालय वडगावपार या ठिकाणी झालं. D.Ed अर्थातच अध्यापक विद्यालय संगमनेर या ठिकाणी झालं. आणि नंतर D.Ed शिक्षण झाल्याच्या नंतर नोकरीला लागायच्या आधी आमचे अत्यंत चळवळीतलं व्यक्तिमत्व, आजही थंड बसणार नाही, थंड वाटत नाही असे आमचे गुरुवर्य म्हणा, मित्र म्हणा, रामदाजी मोरे, मोरेगाव तालुका पारनेर या ठिकाणी त्यांचा 30 एप्रिल 1987 रोजी विवाह झाला. आणि मग नंतर शारदाताईंना नोकरी लागली. पहिली सुरुवात त्यांची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबे तालुका संगमनेर या ठिकाणी 5 जानेवारी 89 ते 31/12/92 या कालावधीमध्ये झाली. दुसरी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव लांडगा या ठिकाणी उपाध्यापिका म्हणून 1 जानेवारी 93 ते 2 ऑगस्ट 97 या कालावधीमध्ये झाली. तिसरी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडेरायवाडी या ठिकाणी उपाध्यापिका म्हणून 29 ऑगस्ट 97 ते 31 मे 2011 या कालावधीमध्ये झाली.
सुकेवाडी शाळा कशी मोठी आहे, विस्तारित आहे आणि या ठिकाणी काम करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. आता मोरे मॅडमच्या संगमनेर तालुक्यामध्ये बऱ्याच शाळांमध्ये सेवा झालेल्या आहेत, परंतु काही अपवादात्मक कारणास्तव एक वर्ष त्या अकोलेला गेलेल्या होत्या आणि अकोलेला जातानाची घटना ही मला चांगली आठवते. ते कसं झालं की सेवा ज्येष्ठतेमध्ये मोरे मॅडमचा नंबर होता, परंतु शिक्षक संघटना व काही प्रतिनिधी यांनी काही शासनाचे परिपत्रक किंवा GR याच्या संदर्भात प्रशासन आणि संघटना याच्यामध्ये काहीतरी विसंवाद झाला आणि ऑनलाईन बदल्या होत्या त्या काळात, अजूनही आहे. या ऑनलाईन बदल्या चालू होत्या वरती सभागृहात. मी त्यावेळेस कार्यरत होतो आणि संघटना प्रतिनिधी या ऑनलाईन बदल्या, सेवा ज्येष्ठता निकष याबाबत खाली जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर त्या परिसरामध्ये या ठिकाणी सर्व त्यांना वाटलेल्या अन्यायग्रस्त शिक्षकांच्या बाबतीमध्ये भांडत होते, किंबहुना भाषणं चालू होती. आता मोरे सर त्यावेळेस भाषण करत होते आणि मोरे सरांच्या पत्नी त्यांचं भाषण ऐकत होत्या खाली आणि तेवढ्यात त्यांचा ऑनलाईन नंबर वरती आला, सेवा ज्येष्ठतेमध्ये नंबर आला. आता त्या उपस्थित नाही म्हणून त्यांची बदली कुठं झाली? अकोल्याला. आणि मग अकोल्याला बदली झाल्यानंतर मोरे सर संघटनेमध्ये काम करतच होते. मग आता जसं घुले सरांनी सांगितलं, राईन सरांनी सांगितलं की अनेक या ठिकाणी याचिका वगैरे दाखल करून या ठिकाणी त्यांना परत संगमनेरमध्ये एक वर्षानंतर पुन्हा संधी मिळाली.
प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात घर करण्याचं काम, प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरात, पालकाच्या घरात, पालकाच्या मनात घर करण्याचं काम मॅडम आपण आपल्या कर्तृत्वातून केलं. अतिशय प्रामाणिक काम. मला वाटतं सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणावरून अनेक शिक्षक निवृत्त होऊन गेले, अनेक शिक्षक बदली होऊन गेले. काम कसं करावं, काम कसं असावं, एकही शिक्षक कोणत्याही शिक्षकाला कधीही भेटा, कधीही विचारा, विद्यार्थ्याला विचारा, पालकाला विचारा, मॅडम म्हणजे मॅडम बद्दल आपले जुन्या माणसांची म्हण आहे, एखाद्याच्या दुखावर बांधलं तरी चालणार नाही, या पद्धतीचं काम मॅडमनी या ठिकाणी केलं. नाहीतर काय होतं, आपण सगळ्या प्रकारचे लोक बघतो, कामाशी प्रामाणिक राहणं आणि ते काम आपण मॅडम या ठिकाणी आमच्या या सुकेवाडी गावात केलं. याच्या अगोदर मला कार्यक्रमाला यायला उशीर झाला, माफ करा, थोडंसं वाद मिटवण्याचं प्रामाणिक काम आपल्या माध्यमातून गेल्या 10-11 वर्षात, अजून एक वर्ष आम्हाला मिळालं असतं तर आपलंही तप झालं असतं आणि त्या तरी हरकत नाही. शेवटी एक मर्यादा शासनानं शासन नियमात घालून दिलेली आहे, त्या मर्यादेच्या पलीकडे आपल्याला जाता येत नाही.
आणि आतापर्यंत खांब्याची शाळा, वडगाव लांडगा, कळस, शेलद मुठेवाडी आणि शेवट माझा इथं अतिशय छान 11 वर्ष मस्त सर्व्हिस झाली. सुकेवाडीमधले दिवस अतिशय सुखात गेले. खंडू अण्णा खूप चांगलं वाटलं. आपले अण्णा लक्ष्मण अण्णा सुद्धा सकाळी कार्यक्रमाला येऊन गेले, खूप आजारी आहे, काल दवाखान्यातून सुटून आले तरी पण कार्यक्रमाला येऊन त्यांनी भेट दिली, त्यांचे विशेष अभिनंदन. त्यांचे नात त्यांची इकडं परंपरा चालवत आहे. कुठे मॅडम कार्यक्रमाला उपस्थित आहेत, सर्व हायस्कूलचा स्टाफ सुद्धा उपस्थित आहे. रुपाली शेट्टे मॅडम, सर्वांचं तुमचं अभिनंदन. बुरकुल मॅडम अभिनंदन. आणि आमचा सर्व स्टाफ इथं सर्व गावांना माझी सर्व्हिस ही 5 ते 7च्या वर्गांवरती झाली. जशी सर्व्हिसला लागले तशीच पदवीधरच म्हणून सर्व्हिस झाली. माझी बहीण पण सुमन खतोडे, तिचे मिस्टर आलेले, त्यांचे विशेष अभिनंदन. आणि आमच्या भातवाल्या तिकडच्या इकडच्या चारही मावशी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहे, त्यांचं पण अभिनंदन. इथून मागच्या शाळेमध्ये आम्ही दोघं दोघं सर्व्हिसला होतो. जेंट्स लोक पुढे पुढे असतात म्हणून आपण लेडीज मागे राहतो, पण या शाळेत आल्यावर तसं बंधन नव्हतं. 11 जणी इथं आम्ही होतो आणि त्यातल्या एक एक कमी होत होत प्रणिता देशमुख मॅडम असतील, त्याच्यानंतर वाघचौरे मॅडम, काशीद मॅडम, एक एक कमी होत होत मुंगसे मॅडमनी आणि मी मात्र शेवटपर्यंत इथं नाव कडेला नेली. मुंगसे मॅडमचं सुद्धा एखाद्या छोट्या बहिणीसारखं फार सहकार्य मिळालं. लेझिम असन, झांज पथक असन, सांस्कृतिक कार्यक्रम असन, आम्ही दोघे अगदी पुढे असायचो. सगळा मंच दणाणून टाकायचो. ग्रामस्थांनी आम्हाला भरभरून दान दिलेले, खूप देणग्या या गावाने दिलेल्या आहेत आणि त्या सर्व देणग्या त्यांच्या मुलांच्या विकासासाठी आम्ही वापरलेल्या आहेत. इथून पुढे सुद्धा सर्व हायस्कूलचा स्टाफ सुद्धा एकदम चांगला आहे, मराठी शाळेची टीम सुद्धा चांगली आहे. तिकडच्या हायस्कूलचे सुद्धा खूप मुलं गुणवत्ता यादीत आले, आपल्याही शाळेतले खूप मुलं गुणवत्ता यादीत आलेले, चांगल्या मार्गाने पास झालेले. ग्रामस्थांनी असाच विश्वास कायमस्वरूपी दाखवावा, दोन्ही संस्थांना सहकार्य करावं. चांगले विद्यार्थी इथं घडत आहेत, शाळेच्या काही समस्या असतील त्या सोडवण्याकडे लक्ष द्यावं आणि सगळ्या शिक्षकांना मानानं सन्मानानं वागणूक द्यावी, त्यांच्या समस्या सोडवाव्यात असं इथं जमलेल्या ग्रामस्थांना मी माझ्या वतीनं ही शेवटची विनंती राहील. आमच्या अंगणवाडी ताई पण सगळे आलेले आहेत. माजी सरपंच वैभवराव देशमुख त्यांचे मंडळी सुद्धा लहान बाळ घेऊन इथं हजर आहेत. मुली इथं आलेल्या आहेत, माझा मुलगा पण आलेला आहे, नातवंड आलेले आहेत, त्यांना पण हा कार्यक्रम पाहायला भेटला. आणि तुम्ही सर्वांनी जे सत्कार केले, चांगलं प्रेम आमच्यावर व्यक्त केलं, सर्वांनी चांगल्या शब्दात आमचं कौतुक केलं, त्याची आम्ही निश्चित जाणीव ठेवू. आमच्या गोरेगाववरून सुद्धा आमचे संभाजीराजे आणि अभयराजे इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचे मी अभिनंदन करते, कौतुक करते.
She is retiring today after 36 years of glorious service. My grandmother is role model for me. She taught me the values of humanity, time and behavior. On many occasions, I saw her as my best friend. We played with teddies and toys. She is always so kind. Thank you, Grandma, for all your love. I know you have worked hard for all your life and you deserve to enjoy this next chapter.
सुकेवाडीसारख्या ग्रामीण भागात 11 वर्ष एकाच ठिकाणी त्यांनी ज्ञानदानाचं काम केलं. सुकेवाडीमधील अनेक विद्यार्थ्यांना ज्ञान देऊन त्यांच्या आयुष्यात आनंद फुलवायचं कामही शारदा मोरे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांचा मोरे परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शारदा मोरे यांचा मुलगा प्रशांत मोरे, मुलगी जयश्री मोरे, वैशाली मोरे यांनाही शारदा आणि रामदास मोरे यांनी उच्च दर्जाचं शिक्षण देऊन उत्तम संस्कार केलेत. दरम्यान सुकेवाडी ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि मोरे परिवाराचे स्नेही यांच्या वतीनं शारदा मोरे यांचा हृदयपूर्वक सत्कार केला गेला. समाजात काही माणसंही दातृत्वाची भूमिका कायमच निभावत असतात. याच उदात्त हेतूनं शारदा मोरे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकेवाडीला 11,000 रुपयांची रोख देणगी दिली. त्याचबरोबर समाजामध्ये अनाथ मुलांसाठी मायेची फुंकर घालणाऱ्या आधार फाउंडेशनलाही त्यांनी भरीव मदत केली. त्यांच्या या गौरव सोहळ्याला सुकेवाडी येथील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि केंद्रातील सर्व मुख्याध्यापक यांची मोठी उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.